नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील गोल्ड उद्योजक विनायक शेठ देशमुख सरकार लेंगरे यांच्याकडून जो कोण पेडगाव हिंदकेसरीमध्ये एक नंबर करेल त्याला रोख रक्कम एक लाख रुपये पारितोषिक वैयक्तिक जाहीर केलेलं आहे. म्हणजेच आधीच ओपन आणि आदतला एक एक लाख रुपये प्रथम पारितोषिक आहे आणि प्लस हिंदकेसरीचा मान आहे पेडगाव हिंदकेसरीचा. आणि त्याच्यामध्ये अजून एक भर टाकलेले आहे, एवढं मोठं मैदान आहे म्हणून दार दानशूर व्यक्तिमत्व म्हणून लाभलेले विनायक शेठ देशमुख सरकार लेंगले गो अ, गोल्ड उद्योजक आहेत. यांनी वैयक्तिक एक लाख रुपये बैलगाडा मालकांसाठी जाहीर केलेला आहे. जो कोणी एक नंबर करेल त्याला वैयक्तिक हे रक्कम स्वरूपात पैसे मिळणार आहेत. खूप भारी वाटते, बैलगाडा मालकांसाठी एक चांगली खुश खबर आहे. त्यामुळे जो कोणी एक नंबर करेल त्याला तब्बल दोन लाख रुपये मिळतील. सलग दोन दिवसामध्ये ओपन आणि आदत मैदानामध्ये एक नंबर करेल त्याला हे बक्षीस आहेत. मागच्या वर्षीचा रेकॉर्ड जो आहे bakasurने केला होता. bakasurने लगातार दोन दिवस एक नंबर केला होता. तो ह्या वर्षी हा रेकॉर्ड बाधित ठेवील का? आणि शिरसवडीचे रायफलने देखील हे रेकॉर्ड केलेले आहेत, सलग दोन दिवस सलग तीन दिवस एक नंबर राहण्याचा रायफल. यावेळी आपल्याला बरेच टॉपचे नंदी आहेत ते लगातार दोन दिवस पळताना दिसणार आहेत. ओपनला देखील पळणार आहेत हे टॉपचे नंदी आणि आदतला देखील पळणार आहेत. गेल्या वर्षी कमी प्रमाण होतं पण ह्या वर्षी जरा जास्त प्रमाण आहे. नियोजन बरेच टॉप नंदींचे आदतला देखील झालेले आहेत. धन्यवाद भावांनो.